महाराष्ट्र आहे. इथे कडी सुद्धा सुडाचं राजकारण झालं नाही आणि आम्ही होऊ देणारही नाही. त्याच्यामुळे ही सत्ता आणि पैशाचा जो गैरवापर महाराष्ट्र आणि केंद्र सरकार करतंय त्याच्या विरोधात पूर्ण ताकदीने इंडिया अलायन्स लढेल. तुम्ही आम्हाला अटक करा, आम्हाला जेलमध्ये टाका, आम्हाला फाशी द्या, पण आम्ही लढत राहणार. हेच मला तुम्हाला सांगायचं. आज सगळे प्रचार सोडून एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी आले, त्यांचे मी आभार मानते. पण मी एक गोष्ट सांगते, मला जेव्हा जेव्हा लोक विचारतात की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती सीट लढणार, मी म्हणते अठ्ठेचाळीस. कारण का अठ्ठेचाळीस सीट्स आपण सगळे मिळून लढतोय. सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड मेहनत करतायत. बारामती लोकसभा मतदारसंघात जेवढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पळतंय त्याच्यापेक्षा जास्त काँग्रेस, आम आदमी आणि शिवसेना धावपळ करते. त्याबद्दल मी सगळ्या या मित्र पक्षांचे मनपूर्वक आभार मानते. आणि धंगेकरजी, तुम्ही आपण दोघं सहा पाचला जाऊया का सहाला जाऊया जून मध्ये? आम्ही दोघांनी ती माझं तिकीट मी यांचं बुकिंग करून ठेवलंय. अमोल दादाचं तर ऑलरेडी आहेच आहे. त्यामुळे आम्ही सगळे तुमचे आशीर्वाद आहे. संजय वाघेरे मुंबईच्या एअरपोर्टवरनं जाणार का पुण्याच्या? पुण्याचं. चला, आमच्या या चार सीट या इंडिया आघाडीच्या नक्की आहेत आणि या तुमच्या या देशातल्या शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे त्या सगळ्या कष्टकरणांसाठी सेवा, सन्मान आणि स्वाभिमान. आमचं तीन शब्दात आमचं काम आहे, सेवा मायबाप जनतेची.